परप्रांतीयांनी टाकले आकडे. वाहतुकीच्या रस्त्यावरच परप्रांतीयांनी आकडे टाकून ह्या ठिकाणी पहा, आपल्या भागातील लोक लाईट बिल, मीटर बिल भरू भरू जाम झाले आणि यांना मात्र फुकट. या परप्रांतींच्या आकड्यावरती कारवाई पुढील आठवड्यात नक्की व्हावी. हे पहा, परप्रांतीयांचे हे आकडे आहेत आणि ह्या आकड्यावरती मात्र कार्यवाही संबंधित विद्युत कंपनीने का करू नये? सर्वसामान्य मात्र बिल भरू भरू त्रासदायक खूप काही अशी असतानाही हे पहा, या ठिकाणी मात्र या परप्रांतीयांना लाईट सुद्धा मिळते. हे पहा यांचे आकडे, हे आकडे आणि यांच्यावरती कधी कार्यवाही होणार? सतत वाहतुकीच्या या रस्त्यावरती मांडवगणफराटा येथे पुन्हा वाहतूक कोंडी, ग्रामपंचायत प्रशासनाची डोकेदुखी. वाहन चालकांना करावी लागते कसरत. हे परप्रांतीय पहा, आतमध्ये यांना जागा देणे आवश्यक आहे, अन्यथा या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे पहा, मोठ्या वाहन चालकांना करावी लागते कसरत. दोन महिने ह्या रस्त्यानी श्वास खुला घेतला होता, परंतु आता पुन्हा वाहतूक कोंडी सुरू झाली आहे. याला सर्वस्वी जबाबदार हे परप्रांतीय आहेत. पहा यांचे धाडस किती, आकडा टाकून लाईट सुद्धा घेतात.